ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. बाबुराव रुद्र नावाचे महाराजांचे एक भक्त होते. महाराज त्यांच्या घरी आपण होऊन आनंदाने जायचे. महाराज स्वतः चहा करायचे. एकदा एका लहान पातेल्यात दोन कप पाणी ठेवले. चहा तयार झाला. उतरून खाली ठेवला. तेवढ्यात काही भक्त दर्शनाला आले. त्यात एक वेदांती पंडित होता. आपण जी शास्त्रे वाचली त्याची प्रत्यक्ष अनुभूती देणारे कोण भेटेल का, असा पंडिताच्या मनात विचार होता. एकूण एकवीस माणसे आली होती. महाराजांनी सर्वांना चहा दिला, तरी एक कप शिल्लक राहिला. तो महाराजांनी घेतला. महाराजांना पाहून पंडिताच्या कपाळाला आठ्या पडल्या. हा कुठला माझ्या प्रश्नाचे उत्तर देणार? त्याचा अहंकार पेटला. दोन कपाच्या पातेल्यात बावीस लोक चहा पिले हे सर्वांना कळले, पण पंडिताला मात्र कळले नाही. महाराज म्हणाले, नाक आणि तोंडात एकाच बोटाचे अंतर आहे. नाकावर बोट ठेवून माणूस नेहमी मिशीवर पीळ देऊन बोलतो. त्यातून आपला अहंकार प्रगट करतो. पण हा अहंकार किती किळसवाना आहे हे माहीत आहे का? असे म्हणून महाराजांनी नाक शिंकरून मोठा बेडका काढला आणि हातावर घेऊन चटकन तोंडात टाकला. सगळ्यांच्या अंगावर शहारे आले. महाराज म्हणाले, इतका हा अहंकार घाणेरडा आहे, म्हणून तो सोडला पाहिजे. ते पाहून पंडित सर्द झाला. त्याचा अहंकार गळाला. प्रश्न न विचारता त्याला त्याच्या प्रश्नांचे उत्तर मिळाले. तो महाराजांना शरण आला. हैदराबादेतले एक सत्पुरुष महाराजांना मानायचे. एकदा त्यांच्या मनात अहंकार निर्माण झाला की मी योगी पुरुषांमध्ये श्रेष्ठ आहे. परमेश्वराला आपल्या भक्ताला अहंकार झालेला चालत नाही, म्हणून तातडीने काहीतरी उपाय करून प्रभू त्याचा अहंकार दूर करतात. महाराज त्यावेळी नगरला होते. ते तातडीने हैदराबादला गेले. त्या सत्पुरुषाकडे जाऊन म्हणाले, मला खूप थंडी वाजते आहे, आंघोळीला पाणी तापव, पाणी चांगले उकळू दे, नंतर मला स्नान घाल. महाराजांनी त्या उकळत्या पाण्याने स्नान केले आणि राहिलेल्या उकळत्या पाण्यात त्या सत्पुरुषाला स्नान करायला सांगितले, तर त्याची काही छाती होईना. मग महाराज म्हणाले, का तू स्वतःला सर्वश्रेष्ठ योगी समजतोस ना, मग उकळत्या पाण्याला का घाबरतोस? सत्पुरुष मनात समजला. आपला अहंकार जावा म्हणून नगरहून महाराज हैदराबादला आलेले पाहून सत्पुरुष मनात कळवळला. त्याने महाराजांचे पाय धरले.
एकदा एका श्रीमंत गृहस्थाने महाराजांना चायना सिल्कचा शर्ट शिवून आणला, पण त्याच्या आणण्यात भक्तीपेक्षा श्रीमंतीचा गर्व होता. महाराज त्याला म्हणाले, घाल माझ्या अंगात. महाराजांचे हात वाकडे, शर्ट काही अंगात जाईना. कसाबसा घातला, वर गळ्यात हार घातला. महाराज सगळ्यांना म्हणाले, आता मी कसा दिसतो? मग महाराजांनी मसाला पान मागवले. महाराज पान चघळू लागले आणि तोंडातून लाळ शर्टवर गळू लागली. महाराज दोन्ही बायांनी तोंड पुसत होते. शर्ट लाल रंगाने भरून गेला. विडा खाऊन झाल्यावर महाराज उठले, शर्ट काढू लागले, तर काढताना शर्ट फाटून गेला. पाण्यातल्या ढेकळासारखा तो श्रीमंत थिजून गेला. त्याचा अहंकार घालवण्यासाठी महाराजांनी मुद्दामच हे नाटक केले होते. एकदा महाराज स्टेशनवर गेले होते, तर एक हमाल त्यांना दारुड्या, वेडगळ असं म्हणाला. तर महाराज म्हणाले, असं जरा उचल बरं मला. हमालाने अगदी सगळी ताकद लावून त्यांना उचलले, पण महाराज थोडे सुद्धा हलले नाहीत. तेव्हा हमालाने महाराजांचे पाय धरले. वाठारगावचा एक मल्ल होता. त्याला आपल्या शक्तीची फार मस्ती होती. मल्ल म्हणजे जणू मोठा हत्तीच. एकदा महाराज अचानक त्याच्या खांद्यावर जाऊन बसले. महाराजांच्या ओझ्याने त्याची दमछाक झाली, घामाघूम झाला. अगदी रडकुंडीला येऊन महाराजांना शरण आला. मग महाराज त्याच्या खांद्यावरून उतरले. मल्लाने त्यांचे चरण धरले. मनात म्हणाला, हे मोठे अवलिया दिसतात. महाराज त्याला म्हणाले, तुला कुस्ती जिंकायची आहे ना, तर आत्ताच गावात दवंडी पेटव आणि सर्वांना जेवायला बोलव. मल्ल म्हणाला, महाराज माझ्याकडे तर काही नाही, दवंडीने माझी फजिती होईल. महाराज म्हणाले, मी असताना काळजी कसली. मल्लाने सगळ्या गावाला जेवायला बोलावले. त्या दिवशी महाराजांनी शेरभर तांदळाची खिचडी करून अन्नपूर्णा मातेची पूजा करून पाने वाढली. हजारो माणसे जेवली. शेरभर खिचडीत सगळा गाव तृप्त झाला. पुढे कुस्ती पुण्यात ठरली. मल्लाला विजय मिळाला. मल्लाला खांद्यावर घेऊन विजय मिरवणूक निघाली, तर पुण्यातल्या मंडईतल्या अक्कलकोट स्वामी महाराजांच्या मठाजवळ त्याला शंकर महाराज उभे असलेले दिसले. मल्लाने महाराजांना पाहून धावत आला, पाय धरले. महाराजांना खांद्यावर घेऊन बेलबार्गेपर्यंत त्याने त्यांची मिरवणूक काढली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.